नमस्कार मंडळी, तर मी वृषाली आणि आजच्या डेली व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मनापासून स्वागत. आणि इकडे माकडांचे खेळ तुम्ही बघू शकता. माकडं आली होती आमच्याकडे संध्याकाळी, तर वीरा खिडकीत उभी राहिली होती आणि तिचं सारखं चालू होतं, आई हुप्प्या आलाय बघ, आई हुप्प्या आलाय बघ. आणि म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण या माकडांच्या गमती जमती दाखवते. शहरी भागात असं दिसत नसेल तर आमच्या गावाकडे नाही अशी माकडं कायम येतात आणि इकडून तिकडे उड्या मारत आपलं टेरेसवरनं जात असतात आमच्यासुद्धा. आणि ही उडी कसली मारली बघा माकडाने, आहा एक नंबर असं वाटलं. आणि कसलं जजमेंट असतं ना त्यांचं. हाय, काय आलंय?
हाय. उप्याला.
हुप्प्या आलाय. कसा उड्या मारतोय? अशी उडी मारतोय.
असं गेला की.
गेला. किती आले होते?
2, 3, 5.
2, 3, 5.
कुठे?
आणि आपण गाणं कसं म्हणायचं? माकडा माकडा
खूप
तुझ्या शेंडीला सगळं टोप.
सगळं.
तर आता राहिलेली कामं पूर्ण करायची आहेत, म्हणजे कपडे वाळत टाकण्याचं काम अजून पेंडिंग आहे, ते करायचं आहे. कारण दुपारी झोप काढली आहे छानपैकी. आता कपडे वाळत टाकून येते आणि मग मेन काम मोदकाची तयारी ते करायचं आहे. तर बघूया काय काय होतंय ते. तुम्ही vlog कंटिन्यू करा, बघा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्तपैकी इकडे वरती जाऊन आधी धुतले वाळलेले कपडे काढले आणि मग कपडे वाळत घालून आले खाली. जनरली मी काय करते तर कपडे वाळत टाकून खाली आणून ठेवते बाकीचे वाळलेले, आणि मग त्याच्यानंतर बाकीची कामं आवरून रात्री झोपायच्या आधी कपड्यांच्या घड्या करते. पण आज तसं मी करणार नाही आहे. एक बदल स्वतःमध्ये करणार आहे. जे काम म्हणजे त्या त्या वेळेला ते काम करून रिकामी होणार आहे. कारण आज स्वयंपाक आवरायला चंद्रोदय 9:45 वाजता आहे. मी जेवणं बाकीची भांडी बिंडी सगळं आवरून ठेवणं, भांड्याला ताई येतात त्यामुळे काही टेन्शन नसतं, पण ती जेवलेली भांडी आवरून बाथरूममध्ये नेऊन ठेवायची, ह्याच्यातच माझा म्हणजे त्यालाच मला एनर्जी गोळा करावी लागते, कारण मला त्या कामाचा भरपूर कंटाळा येतो. पण कालपासून ठरवलं की नाही, तसं करायचं नाही, व्यवस्थित लगेचच्या लगेच कामं आवरून घ्यायची. तर आत्ता मी कपड्यांच्या घड्या लगेच करून घेणार आहे आणि मग बाकीची स्वयंपाकाची तयारी करणार असं डोक्यात आहे आत्ता. बघूया आता पुढे काय घडतंय ते. या साडीवर माझ्याकडून हळद सांडली होती. जेव्हा अनुच्या साखरपुड्याचं आमंत्रण सांगायला मी ही साडी नेसून फिरत होते त्यावेळेला इथे ना अशी हळद सांडली होती. हळदीची वाटी उलटी झाली होती माझ्याकडून जराशी आणि त्याचे डाग भरपूर पडले होते. ड्रायक्लिनिंग करून साडी आलेली आहे. चला आता व्यवस्थित कपाटामध्ये ठेवतेही. आणि ही साडी कशी दिसते जर का बघायचं असेल तर परत एकदा नेसून तुमच्यासमोर व्हिडिओ करेन. बरं, साडी कशी आहे, कशी वाटते ते सांगा.
ठरवलं होतं की पटकन सगळं सगळं आवरायला चालू करायचं, पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की मी आज इंस्टाग्रामचा जो काही daily vlog करते, मिनी vlog, तो अपलोड केलेला नाही आहे. तर तो टाकायचा होता, तो एडिट केला, तो टाकला. कारण दुपारी एक दुसरं रील टाकलं होतं वीराचं आणि दुर्वाचं. तर म्हटलं आज टाकू की नको, टाकू की नको, पण म्हटलं चला सुरुवात करायची आहे परत नवीनमध्ये. नवीन म्हणण्यापेक्षा 31 दिवसांचं चॅलेंज झाल्यानंतर आज नवीन सुरुवात करते, नवीन सिरीज सुरू करते किंवा नवीन चालू करते टाकायला. पण आज एक असा एकसुद्धा डिसिजन घेतलेला आहे की जमेल तेवढे दिवस, जमेल तसं, जमेल तेव्हा तेव्हा यूट्यूबवर सुद्धा माझ्या ह्या अकाउंटवर मी डेली व्लॉगिंग टाकायला सुरुवात करते. माझा निश मी चेंज करते असं म्हणायला हरकत नाही. बघू काय होतं आहे, कारण हा डिसिजन खूप विचार करून घेण्यासारखा आहे असं मला वाटतं. त्याच्यावर माझा विचार सुरू आहे की मी निश चेंज करू का माझा. म्हणजे मी जे काही धार्मिक स्तोत्र किंवा ऑडिओ बुक्स अशा स्वरूपाचा कंटेंट टाकत होते, तर ते टाकता टाकता मी मध्येच डेली व्लॉगकडे वळले. त्याच्यावर सक्सेस दिसायला लागला, पण नंतर परत तो बंद झाला आणि परत मी परत माझ्या मूळ स्वरूपात गेले. असं जे काही चालू होतं, तर त्यापेक्षा मी आत्ता इथून पुढे माझ्यासाठी हे 3 महिन्याचं टार्गेट मी ठरवलेलं आहे, कारण त्याला वेगळं आहे. जे काही कारण आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करीनच. पण तुम्हाला काय वाटतं या बाबतीत? जे काही 100-200 जण लोकं तुम्ही माझा vlog बघताय, त्यातले 5-6 जरी कमेंट आल्या ना, तर खरंच मला सपोर्ट मिळेल तेवढा की मी माझा डिसिजन व्यवस्थित ठेवते का किंवा व्यवस्थित करते का. तर प्लीज कमेंट करा. तर मी म्हटल्याप्रमाणे मी माझा निश चेंज करते आहे, व्लॉगिंग सुरू केलेलं आहे. तर बघूया पुढे काय काय घडतंय ते. तर त्याआधी ते संकष्टी असल्यामुळे मोदक आणि स्वयंपाक सगळा, वरण भात, बटाट्याची भाजी असं सगळं करायचं होतं आणि मोदक करायचे होते. त्याच्यासाठी कुकर आधी लावून घेतला होता आणि मग बटाटे चिरून घेतले, भाजी फोडणीला टाकली. ते दोन्ही होतं आहे तोपर्यंत इकडे नारळ विक्रांत फोडून ठेवून गेला होता, तर ते खोबरं किसून घेतलं आणि ते खोबरं भाजत ठेवलं, गूळ चिरून घेतला होता. आणि असं करत इकडे विक्रांतसुद्धा मला मदत करत होता. दोघं मिळून केले काल मोदक असं म्हणायला हरकत नाही, कारण थोडी सारणाची तयारी त्याने केली होती. आणि नंतर इकडे उकड करत असताना मी काय केलं तर 2 ग्लास पाणी घेतलं आणि 2 ग्लास पीठ घेतलं, असं मिक्स म्हणजे व्यवस्थित प्रमाण घेतलं होतं. बरं, मी काही सुगरण नाही, मी आधीच सांगते, मला जसं येतं, ज्याप्रमाणे येतं, जे जे बघून मी शिकते ते ते मी शेअर करते किंवा ते मी सांगते. आणि इकडे मोदक मी करणार तो एवढ्या तिकडे वीरा आणि दुर्वा दोघीजणी खेळत होत्या. त्यामुळे एक बरं झालं की वीरा काल माझ्याजवळ नव्हती मोदक करायला, कारण ती दरवेळी आली की पिठात हात घाल किंवा खाली फरशीवरचे पीठ असं असं लाव असं करत असते, त्यामुळे काल ती नव्हती. आणि मोदक मी इथे हातावर करते. माझी नणंद आहे साक्षी, तर तीसुद्धा मोदक माझ्यापेक्षा छान असे ना त्याला पारी करून ना मस्त असे नाजूक नाजूक तिच्या पाऱ्या असतात. परत कधीतरी योग आला तर तिच्याकडून मी नक्की इथे दाखवीन की ती पाऱ्या मोदक कसा करते, हातावर कळ्या त्याला कशा पाडते. आणि काही जणं त्या पुरी प्रेसच्या मशीनवर ठेवून करतात, पण मला ते जमत नाही अजून. पुरी प्रेसच्या मशीनवर ठेवून असं उचलायचं हातामध्ये आणि परत त्या पारी करायची असं काही जमत नाही, त्यामुळे मला जसं जमतं तसं मी ते करते. पण नक्कीच मी साक्षीचे मोदक तुम्हाला दाखवेन, कारण ती खरंच खूप छान असे त्याला कळ्या वगैरे काढते, मस्त पारी करते ती. आणि असे मोदक चालू होते करायचे. साच्यामध्ये मोदक करतात ते मला स्वतःला आवडत नाहीत, कारण त्याच्यामध्ये काय होतं, पीठ जास्ती लागतं आणि सारण एक त्याच्यामध्ये जरासेच बसतं आणि ते म्हणजे पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळे साच्याचे मोदक मी शक्यतो करत नाही आणि मला ते जमत पण नाही. ते पीठ व्यवस्थित असं ते साचा उघडायला लागतो, तर असं ठेवायला लागतं. तर त्याच्यापेक्षा आपल्या हातावरचे जसे येतील तसे मी आपले गणपती बाप्पाला इथे नैवेद्य दाखवते. आणि पहिला 11 मोदकांचाच इकडे नैवेद्य झाला होता. मागच्या 2-3 वेळेला ना मी इथे करंजी करायची विसरली होते. तुम्ही मोदकाबरोबर करंजी करता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उकडीचे मोदक की तळलेले मोदक असतात तुमच्याकडे तर ते सुद्धा सांगा. छान 15 ते 20 मिनटं इथे उकड काढून म्हणजे मोदक उकडून घेतले होते आणि मग त्याच्यानंतर इथे छानपैकी देवाला नैवेद्य दाखवला मोदकाचा. आम्ही जेवलो आणि जेवून झाल्यानंतर सगळा असा किचन कट्टा क्लीन केला. आणि आता बघा पुढे काय काय घडतंय ते. आता झोपायची वेळ झाली आहे आणि झोपायच्या वेळेला हे बघा इकडे काय काय, उषा, खुर्ची, घर आहे म्हणे ते. तर आज जमेल तसा vlog शूट करायचा प्रयत्न केला आहे, व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न केला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. डेली व्लॉग्स घेऊन येणार आहे इथून पुढे. काही आज संकष्टीच्या शुभमुहूर्तावर व्लॉगिंग पुन्हा सुरू केलं असं म्हणायला हरकत नाही.
गणपती बाप्पाचा
गणपती बाप्पाच्या मुहूर्तावर मोदक मोदक खाऊन झालेत आमचे, होय की नाही?
मोदक
कसा झाला होता मोदक?
छान.
छान झाला होता.
गोल.
तर वीराच्या आणि चॅनलला
सबस्क्राईब आणि
लाईक करा,
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
करा आणि उद्या फॉलो करा.
फॉलो करा. बघा, bye bye.
Bye bye, see you.